वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. संत तुकारामांनी सोळाव्या शतकामध्येच अतिशय सुंदर अशा पद्धतीने झाडे आपले मित्र आहेत, आपले सगळे सोयरे आहेत, त्याचवेळी सांगितले होते. त्याची झाडांची जी गरज आज रोजी पृथ्वीवर निश्चितच दिसून येत आहे, कारण की आज पृथ्वीवर जे काही निसर्गाचं अनिश्चितता चालू झालेली आहे ते केवळ या ग्लोबल वॉर्मिंगमुळे याच्यामध्ये अचानक असे बदल अतिशय प्रखरतेने जाणून येत आहेत. आपण त्याच उद्देशाने पृथ्वीचं वाळवंट वा कोणीही सहजासहजी वाचू शकत नाही, कारण की पृथ्वी ही अतिशय मोठी आहे. त्याच्यावर खूपच कमी काम, एक खारीचा वाटा म्हणून हे वृक्ष लागवडीचं काम आपण निपाणी ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणी यांच्या संयुक्त सहकार्याने या ठिकाणी आपण वृक्ष लागवड करत आहोत. या वृक्ष लागवडीमध्ये नुसतं झाड लावून ते झाड मोकळं सोडत नाहीत, या झाडाची पूर्ण पालकत्व ते घेण्याची जबाबदारी या ठिकाणी ग्रामस्थ आणि शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी घेत आहेत. बघा, अतिशय सुंदर असं पिंपळाचं झाड या ठिकाणी आपण लावलेलं आहे. या पिंपळाच्या झाडाला अतिशय सुरक्षित अशी जाळीसुद्धा आपण या ठिकाणी लावलेली आहे, कारण की जाळी लावली तरच हे झाडं शेळी, इतर जनावरं किंवा काही जे काही वर्दळ असते त्या वर्दळीपासून वाचावं म्हणून ही जाळी या ठिकाणी, संरक्षण जाळी या ठिकाणी लावलेली आहे. निपाणी गावातील तरुणांनी हा उपक्रम हाती घेतल्याचं निश्चितच सर्वांनी कौतुक केलं पाहिजे. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आपण हाती घेतलेला आहे. पूर्वीच्या काळी शाळेमध्ये, निपाणी शाळा परिसरामध्ये निश्चितच झाडं होती, पण ती झाडं आता आता खूप कमी झालेली आहेत. या ठिकाणी झाडाची उणीव भासत आहे. उन्हाळ्यामध्ये तर अतिशय या सावलीची गरज असते, त्यावेळेस झाडांची खरी आवश्यकता आपल्याला सावलीची गरज लक्षात येते. तीच गरज ओळखून आपण या शाळा परिसरामध्ये या ठिकाणी अनेक झाडं लावण्याचं काम निपाणी ग्रामस्थ, विशेष करून निपाणी गावातील तरुण वर्गांनी हाती घेतलेलं आहे.
हा उपक्रम निश्चितच अ, एक गरजेचा होता आणि त्याबद्दल या सर्व तरुणांचं आपण कौतुक केलं पाहिजे. बघा, आपण या ठिकाणी अशा पंचवीस जाळ्या तयार करून आणलेल्या आहेत आणि पंचवीस झाडं या ठिकाणी आपण लावणार आहोत. बघा, पिंपळाचं झाड, स- सागवानाचं झाड, करंजीचं झाड, असे वेगवेगळे झाडं या ठिकाणी आपण लावत आहोत. देशी झाडं लावत आहोत, जे की शंभर टक्के ऑक्सिजन देणारं पिंपळाच्या झाडाला या ठिकाणी आपण प्राधान्य दिलं आहे. वड आणलेला आहे, नांदुरकी आणलेली आहे, असे वेगवेगळे झाडंसुद्धा या ठिकाणी आहेत. सिसम आहे, करंजी आहे. अशा या झाडाची लागवड या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
नाही नाही ते झाड पॅक झालं पाहिजे ना आधी.
गार होतंय.